वर्षाताई घरामध्ये आहेत. तुला असं वाटतं त्या घरामध्ये सिनियरिटीचा खूप फायदा घेतात?
वर्षाताई स्वतःने घेत घेतात, पण वर्षाताईला भेटतंय.
ओके.
जसं सूरज घेत नाही, पण सूरजला भेटतंय.
घेत नाही. हां.
पॅडीदादाला भेटतंय. भाऊ म्हटले होते की अभिजित सावंत तुम्ही हा आठवड्यामध्ये दिसलंच नाही, तुम्ही मिस्टर इंडिया होते, तुम्ही दिसलं नाही. आणि तेच आठवड्यामध्ये भाऊ म्हटले की हा आठवड्यामध्ये सर्वात जास्त वोट घेऊन सेफ झाले तो अभिजित सावंत आहे. तर त्याला भेटलं आहे, त्यांनी घेतलं नाही, असं असतं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर बिग बॉसचा खेळ हा सुरू झाला एका हँडसम हंकच्या एंट्रीने. खरं तर तो हँडसम हंक जेव्हा बिग बॉसच्या घरात जाणार होता तेव्हा तो रितेश सरांना बोलला होता की स्प्लिट्सविलामध्ये तर मी फक्त मेन कोर्स केलं होतं, आता मला घरात जाऊन वेगवेगळे प्रकार दाखवायचे आहेत. खरं तर अरबाज एवढा हँडसम हंक आम्हाला खरं तर तुझ्या हातात ट्रॉफी बघायची होती, मला पर्सनली. खरं तर हा प्रवास संपेल इतक्या लवकर खरंच वाटलं नव्हतं आणि काल तुझी एवी बघून खूप इमोशनल वाटलं होतं. सो तुला देखील तुझा हा प्रवास कालचा बघून, एवी बघून इमोशनल झाला होतास, तेव्हा काय मनात फिलिंग चालू होती?
अ, खूप खरंच सांगतोय मी, जेव्हा मी बघितली ती जर्नी माझी, तर मी खूप आणि मी कंटिन्युअसली हेच म्हणत होतो, जेव्हा मी पहिले कदम ठेवला होता ना, ते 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 दिवसापासूनच मी म्हणत होतो मला माझा एवी बघायची, मला माझा एवी बघायची. पण मला तशी बघायची होती ना की मी स्टेजवरती उभा आहे आणि बडी स्क्रीनवरती सगळे लोकं आहेत खाली, तसं मला बघायचं होतं ते. पण अनफॉर्च्युनेटली ते झालं नाही. पण जितकी मला दिसली माझी एवी ना, तर एक Hero दिसली आहे की आतमध्ये Hero मी परफॉर्म केला आहे, एंट्री Hero होती, फक्त एंडिंग साईड झालेली आहे. बाकी बाकी सगळं माझं मला जसं पाहिजे होतं तसं मला भेटलं आहे.
खरं तर तू मगाशी पण म्हणाला होतास एका इंटरव्ह्यूमध्ये की मी असा दिसतो पण मी आतून खूप इमोशनल आहे आणि खरंच मी ऑब्झर्व केले की तू इतका इमोशनल आहे आणि तुला माणसं धरून राहायला आवडतात.
खूप खूप मला असं वाटतं की जे माझे माणसं आहे, जे माझं जवळ आहे, त्यांना मी माझ्या जवळच ठेवू, असंच आहे माझं मन. पण फेसमध्ये असं दिसतंय की खूप ॲटिट्यूड असणार या खूप हे असणार, पण तसं नाही आहे. तुम्ही माझ्यासोबत चांगला बोलणार तर मी तुमच्यासोबत खूप चांगला बोलणार, आणि थोडंफार तुम्ही मला असं तोच टोचला या काहीतरी बोललं ना, तर मला असं वाटतं ठीक आहे, दिखाता हूँ, चल बेटा, असं आहे माझा.
नक्कीच. खरं तर कॅप्टन होणं घरात हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. दोनदा कॅप्टन झालास, पण कॅप्टन बनून सुद्धा हा घराचा प्रवास संपवावा लागला. आज अरबाज इथे आहे, कुठेतरी वाईट वाटतंय?
खूप वाईट वाटतंय. आणि खरं सांगतो नक्की तुम्हाला, मी आता दोनदा दिसलं तुम्हाला, जर मी राहिलं असतं ना आतमध्ये तर दोनदा का मी तीन चारदा तुम्हाला दिसलं असतं आतमध्ये की यार, कारण माझ्यामध्ये तितके गट्स आहे की मी एक लिडरशिप क्वालिटी ठेवू शकतो आणि जिंकू शकतो, आणि नाही जिंकलं तर छीनू पण शकतो, असं आहे.
खरं तर ए टीम ही आम्हाला सगळ्यांना आवडत होती, बी टीमही आवडत होती, पण जेव्हा काही कारणास्तव निकीला जेव्हा एक एवी दाखवली होती, बरोबर, तेव्हा निकी बोलली होती की ए टीमच्या हातात मला ट्रॉफी बघायचीच नाहीये, बरोबर, आणि आता ते खरंच सत्यात होणार आहे का असं तुला वाटतंय?
अ, बोलण्यामध्ये काय असतं ना, आपण खूप काही गो गोष्टी बोलतात, पण असं नाही की ते गोष्टी घडतातच.
घडतात.
पण घडले तर असं आपण म्हणतात की यार आपण बोलले होते म्हणून घडलं असं.
येस.
पण असं काही नसतं की नशिबामध्ये लाईक भगवानने जितकं तुमचं नशीबमध्ये लिहिलेलं आहे ते तितकंच तुम्हाला भेटणार, त्याच्यापेक्षा जास्त नाही भेटणार. भगवानने लिहिलेलं असणार याच्या पुढे पण खूप चांगला माझ्यासाठी काहीतरी, तर ते मला आता ते तुमच्यासमोर ब-, बसवलेलं आहे. पण याच्या पुढे पण जे मला ट्रॉफीपेक्षा जास्त इम्पॉर्टंट होता ते होता महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये ते मन जिंकणं आणि तो जागा बनवणं.
जिंकणं.
तो जागा आणि तो मन मी जिंकला आहे आणि मला असं वाटतंय की नक्कीच ही फॅमिली जी माझा, मा-, माझ्यासोबत आता जोडलेली आहे ते मी खूप लांबपर्यंत घेऊन जाणार.
क्या बात है, क्या बात है. खरं तर काल तुझी ईव्ही दाखवली तेव्हा तुमच्या पाच जणांचाच ग्रुप आहे, त्याचे प्रत्येक मुवमेंट कॅच केलेले त्यांनी दाखवली होती. पुन्हा बाहेर आल्यावर आम्हाला तुमचा पाच जणांचा ग्रुप बघायला मिळणार आहे.
मग माझी तर इच्छा हेच आहे की भेट भेटूया आम्ही सगळं मिळूया. पण काय असतं, काही लोकांना असं मी ऐकलं की लोकांना नाही भेटायचं, पण बघूया, मी प्रयत्न करणार, माझ्यापेक्षा जे जितकं होऊ शकतं तितकं मी प्रयत्न करणार, नक्कीच तुम्हाला दाखवणार, जर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवणार प्रयत्न करून की करू शकतो मी काहीतरी तर, अ, करणार.
कर नक्कीच, नक्कीच.
येस.
खरं तर काल जेव्हा तू निघालास तेव्हा सगळेच इमोशनल झाले. थोड्या कारणास्तव जान्हवी तुमचा ग्रुप एक तुटला होता, तुम्ही एकमेकांशी इतकं बोलत नव्हता.
हम्म.
पण काल जान्हवीच्या भावना होत्या त्या खूप प्युअर होत्या, कारण का तुला बाहेर पडताना तिला खूप रडू आलं होतं, कारण का तिला वाटलं नव्हतं की तू जाशील म्हणून. सो तुझं आणि जान्हवीचं बॉन्डिंग तसंच राहणार आहे का?
हो हो नक्की, माझं तसं राहणार. तो एक गेमचा भाग होता, गेममध्ये जे काय आम्ही करत होते तो एक गेमचा पार्ट आहे. पण बाहेर आल्यानंतर नक्कीच मी भेटणार लोकांना, गेम संपलाय, गेम झालाय. जे जान्हवी आतमध्ये रिअल जान्हवी आहे ना, मी सगळ्यांना हे सांगतो की रिअल जान्हवी खूप चांगली जान्हवी आहे, पण जे शोसाठी करते ते वेगळी जान्हवी आहे, पण रिअल पर्सनॅलिटी जान्हवीची खूप चांगली आहे. तर मी नक्की भेटणार त्याला, तिला.
तर खरं तर हा प्रश्न माझ्या मनातला, प्रेक्षकांच्या मनातला आहे. निक्की आधीचं बिग बॉस करून आली होती म्हणून त्यामुळे घरात सर्वच तिला म्हणत होते की तू आधीचं बिग बॉस केलं सो त्यामुळे तुला असं वाटतं की तूच ह्या घराची बिग बॉस वगैरे वगैरे वगैरे. पण तुला असं वाटतं की तो ती गेम खेळून आली आहे किंवा तो ती गेम खेळून येत होती इथे म्हणून ती असं वागत होती?
नाही, तुम्हाला एक सांगतो की गेम खूप वेगळा वेगळा आहे. हिंदी बिग बॉस म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे हिंदी आणि मराठीमध्ये, आणि कॉन्सेप्ट वेगवेगळे असतात. असं नाही आहे की सेम हे असतात, पण ती मेंटली खूप स्ट्रॉंग आहे. फक्त हे- हाच तिचा प्लस पॉईंट आहे. मेंटली ती खूप स्ट्रॉंग आहे, तिला माहीत आहे कुठे काय दाखवायचं आणि कुठे काय नाही दाखवायचं ते तिला माहीत आहे. बाकी काय नाही यार, गेम असा आहे ना की कधी काय होतंय तुम्हाला पण नाही माहीत होतं की तुम्ही मला काय काय विचारणार. कधी कधी तुम्ही जे लिहून येतात तर ते सोडून पण आपण दुसरीकडे अ, मुळ-, मुळून जातात.
येस, येस.
तर तसं आहे, तिचा स्ट्रॉंग मेंटली खूप आहे आणि स्ट्रॅटेजीज वगैरे खूप चांगलेपणे आखते ते.
पण तुला असं वाटतं का की ती जरी मनातून, म्हणजे तू म्हणालास की ती चांगली आहे वगैरे, पण ती मग प्रत्येक वेळी बॉसगिरी किंवा असं एखाद्याला लागेल असंच का नेहमी बोलायची आणि वागायची?
गेम आहे ना, किती असू द्या गेम आहे. गेममध्ये तेच करावं लागतंय की समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही ग्राउंडमध्ये नाही हरवू शकतात ना, तर त्याला मेंटली हरा हरवा. तर तुम्ही समोरच्या व्यक्तीला मेंटली वीक केलं तर तो स्वतः गेम सोडणार.
आणि बिग बॉस हा गेम असा आहे की तुम्ही जितकं तुम्ही समोरच्या व्यक्तीला मेंटली वीक करू शकतात ना, गेम आहे यार.
गेम आहे, येस.
रिअल लाईफ तर तुम्ही बाहेर करतात, रिअल पर्सनॅलिटी वेगळी असते आणि गेम खेळणं वेगळं असतं.
बरं.
तर गेम जर तुम्ही ग्राउंडवरती कोणाला हरू शकत नाही ना, तर त्याला मेंटली हरा.
आणि एक असा प्रश्न की वर्षाताई घरामध्ये आहे. तुला असं वाटतं त्या घरामध्ये सिनियरिटीचा खूप फायदा घेतात?
अ, वर्षाताई स्वतःने घेत घेतात, पण वर्षाताईला भेटतंय.
ओके. ओके.
जसं सूरज घेत नाही, पण सूरजला भेटतंय.
घेत नाही. हां.
पॅडीदादाला भेटतंय, अभिजितला भेटतंय. जसा अ, एक झाला होता, भाऊ म्हटले होते की अभिजित सावंत तुम्ही हा आठवड्यामध्ये दिसलंच नाही, तुम्ही मिस्टर इंडिया होते, तुम्ही दिसलं नाही. आणि तेच आठवड्यामध्ये भाऊ म्हटले की हा आठवड्यामध्ये सर्वात जास्त वोट घेऊन सेफ झाले तो अभिजित सावंत आहे. तर त्याला भेटलं आहे, त्याने घेतलं नाही, असं असतं. तर काय काय गोष्टी खूप वेगळ्या असतात, पण त्याला आता कसं सर्व्हाइव्ह करून घ्यायचं, कसं एक्सेप्ट करायचं, तो व्यक्तीवर असतो का समोरचा व्यक्ती कसा एक्सेप्ट करतो. काही लोकांना असं निक्की आणि मी आवडत नाही, काही लोकांना खूप जास्त आवडतं, असं आहे.
सो खरं तर थोड्या दिवसांनी फॅमिली वीक होणार असतो बिग बॉसमध्ये, हे तुला माहिती आहे की जेव्हा गेम संपत संपत असतो. तुझी इच्छा होती का की तुला त्या फॅमिली वीकपर्यंत थांबायचं होतं आणि घरातून कोण यावं होतं, तुझी अशी काय इच्छा होती?
अ, खरंच माझी खूप इच्छा होती आणि माझ्या वडीलला मी बोलून आलो होतो की तुम्ही या. आणि माझं आता पण जेव्हा माझं वडीलचं बोलणं झालं तर ते म्हटले की तू जर आतमध्ये असला असता तर मी येऊन तुझा गेम पण चेंज केला असता आणि काय खूप काही गोष्टी तुला सांगितल्या असतात. ते मी क करा म्युच्युअल फंडचे कॉईन पण मी अ, त्याच्यासाठीच ठेवले होते की जर मला टाईम भेटला जास्त भेटण्याचा तर मी देऊ शकतो तिकडे ते काही कॉईन्स, पण तसं झालं नाही.
आणि खरं तर सुरुवातीला रितेश सर नेहमी बोलायचे की निक्कीची परछाई जान्हवी, अरबाजचा परछाई वैभव, असे तुला कितपत योग्य वाटायचं?
यार योग्य नव्हता तो, एक बॉन्डिंग होती, पण असं बोलत होते म्हणून मला पण वाईट वाटत होता, म्हणून मी वैभवला दूर केलं होतं की दूर हो. प्लॅनिंग पण केले होते, भांडणं करूया, काहीतरी करूया, पण झाला नाही. तर आपली गलती नाही त्याच्यामध्ये, पण असं वाटत नाही यार, कारण आतमध्ये मी सांगतो ना की आपण करतात तर अ, ठीक आहे, पण जर वेगळा करायचं कोणाला तर तसं होणारच. बघा, पर्सनॅलिटी सगळ्यांची वेगवेगळी असते. जर मी माझी पर्सनॅलिटी सारखा वागतो आणि समोरचा व्यक्ती पण समोरची पर्सनॅलिटी सारखा वागतोय, पण तो नाही दिसू शक दिसू शकतो ना, तर त्याच्यामध्ये त्याची पण चुकी नाही आहे, मा आपली पण नाही, ते भगवानने दिलेलं आहे की तुमची पर्सनॅलिटी तुम्ही कसं दाखवतात.
सो
जसं इथे इथे पण इतके लोक आहे, तर मी वेगळा दिसणार तर वेगळाच दिसणार, आणि जर सगळे ओरडले आणि मी ओरडलं तर ते पण वेगळा दिसणार. तर पर्सनॅलिटी डिपेंड करते. बाकी काय सावली अँड ऑल हे असं काय आहे नाही, आणि कोणी टू आणि वन पण नाही आहे, सगळे आपल्या आपल्या जागावरती वन वन आहे.